एक मुलगी आपल्या संसारामध्ये मुलाबाळामध्ये रमते, आनंदानं राहते आणि तिला आईची आठवण होते आणि या गीतातून ती सादर करते की आई, तू माझी कोणतीही काळजी करू नको, माझ्याकडे जास्त लक्ष ठेवू नको, मी आता सुखी आहे, आनंदी आहे आणि मला सर्व जीव लावतात. म्हणून ती मुलगी आपल्या आईला या गीतातून सांगते. गीत स्वरचित आहे. लागू देऊ नको आई माझ्याकडे ध्यान, नको लागू देऊ आई माझ्याकडे ध्यान, माझ्या संसारी राहते मी हो छान. नको लागू देऊ आई माझ्याकडे ध्यान, माझ्या संसारी राहते मी हो छान. मुलाबाळात रमलं मन, काळजी घेतात सर्वजण, काळजी घेतात सर्वजण, मुलाबाळात रमलं मन, काळजी घेतात सर्वजण. माझ्या शब्दाला देतात सारे मान, माझ्या संसारी राहते मी हो छान. नको लागू देऊ आई माझ्याकडं ध्यान, माझ्या संसारी राहते मी हो छान. संसार माझा आहे सोन्याचा, पतिराज आहे लई गुणाचा. संसार माझा आहे सोन्याचा, पतिराज बाई लई गुणाचा. सासू सासरे शिकविते मजला ज्ञान. कसं वागायचं, कसं राहायचं, संसार कसा करायचा. सासू सासरे शिकविते मजला ज्ञान, माझ्या संसारी राहते मी हो छान. नको लागू देऊ आई माझ्याकडं ध्यान, माझ्या संसारी राहते मी हो छान. मला तुझी आठवण येते, एकदा येऊन भेटून घेते. मला तुझी आठवण येते, एकदा येऊन भेटून घेते. बाबा माझे हे आहेत गुणवान, माझ्या संसारी राहते मी हो छान. नको लागू देऊ आई माझ्याकडं ध्यान, माझ्या संसारी राहते मी हो छान. मुगदल भाऊ भेटून गेले, मन हे माझे आनंदी झाले. मुगदल भाऊ भेटून गेले, मन हे माझे आनंदी झाले. बाई उडून आलं सोन्याचं पान, माझ्या संसारी राहते मी हो छान. नको लागू देऊ आई माझ्याकडं ध्यान, माझ्या संसारी राहते मी हो छान.